श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी शर्मिला अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बुधवार 26 फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्री. संपूर्ण देशामध्ये महाशिवरात्री मोठ्या प्रमाणावरती साजरी केली जाते. लाखो भाविक शिवमंदिरामध्ये जाऊन विशेष अशा पूजा करतात, अभिषेक करतात, शंकराचे नामस्मरण उपासना केल्या जातात. शंकर हे महायोगी आहेत, त्यागी व पराक्रमी आहेत. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाशिवरात्रीला लाखो घरांमध्ये शिवपूजन केले जाते. महाशिवरात्रीचे व्रत कोणालाही करता येते. चतुर्दशी दोन विभागामध्ये विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी तिथी येते तिला महाशिवरात्री असे म्हणतात. माघ कृष्ण चतुर्दशीला भगवान शिवशंकर व माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून या दिवशी महाशिवरात्र साजरी केली जाते. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. शिवशंकरांना अतिशय प्रिय असे बेलपत्र पूजा करताना वाहिले जाते. रात्रीची शिवशंकरांची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो व शिवशंकरांची कृपा आपल्यावर होते. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे प्रकार आहे. या सगळ्यांमध्ये महाशिवरात्री ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. रात्रीच्या चार प्रहरांपैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळी अशी शिवपूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर शिवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीला शिवपूजनासह घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी शिवमहापुराणातील एक अतिशय महत्त्वाचा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज आलेल्या महाशिवरात्रीला तुम्ही संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. संध्याकाळी ही वस्तू कापुरासोबत जाळल्यामुळे आपल्या घरातील असलेले सर्व दोष, दुःख, अडचणी, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येईल. तर बघा, हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत अशी कोणती वस्तू आपल्याला जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर बघा. चॅनलवरती पहिल्यांदा जर नवीन आलं असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, हा उपाय आपल्याला जो महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. प्रहर काळ जो असतो त्यामध्ये देखील तुम्ही ही पूजा करू शकता. बघा, संध्याकाळी तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळेचा काळ म्हणजे माता लक्ष्मीच्या आगमनाचा काळ असा मानले जाते. तुम्ही संध्याकाळी 7 ते 7:30 या दरम्यान हा उपाय करा. परंतु या वेळेमध्ये जर तुम्हाला नाही हा उपाय करणं शक्य झालं तर रात्री 12च्या आधी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी प्रहर वेळी निश्चित कालात शिवशक्तीची पूजा केली जाते. जर शिवपूजा तुम्ही पहिल्या प्रहर काळामध्ये करणार असेल तर तुम्हाला श्री शिवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दुसऱ्या प्रहरामध्ये पूजा करताना श्री शंकराय नमः असं म्हणायचं आहे. निश्चितकाली पूजा करताना तुम्ही सांब सदाशिवाय नमः असं म्हणायचं आहे. तिसऱ्या प्रहारात पूजा करताना महेश्वराय नमः असं म्हणायचं आहे आणि चौथ्या प्रहारामध्ये पूजा करताना श्री रुद्राय नमः असा नामोच्चार करून समर्पण करायचे आहे असे सांगितले जाते. शंकर ही देवता सर्व व्यक्तींना आकर्षित करून शंकर महायोगी अतुल पराक्रमी आहेत. ते स्मशानात राहतात, उग्र आहेत, परंतु तरी देखील ते अतिशय लवकर प्रसन्न होणारे असे साधे सुधे भोळे शंकर आहेत. भक्तांची इच्छा पूर्ण करणारा अशी महादेवांवरती प्रत्येक भक्तांची श्रद्धा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपले कुळाचार कुलधर्म पाळून महाशिवरात्रीला शिवशंकरांचे पूजन करावे असे सांगितले जाते. महाशिवरात्र ही अशी तिथी आहे की या दिवशी इतर तुलनेत शिवतत्व हे हजार पटीने जागृत झालेले असते. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं, उपासनेचं आपल्याला त्वरित फळ मिळतं. आपल्याला असलेल्या अडचणी दूर होतात. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतातच, ज्यामध्ये प्रमुख समस्या आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या या प्रत्येकाला त्रास देत असतात. आर्थिक समस्या असेल तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, परंतु तुमच्या कष्टाचं यश मिळत नाही, तुम्हाला केलेल्या मेहनतीचं फळ मिळत नाही, घरामध्ये पुरेसा पैसा येत नाही, पैसा आला तरी तो फार काळ टिकत नाही. याचा अर्थ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते, परंतु ती अतिशय चंचल आहे. तिला स्थिर करून ठेवण्यासाठी आपल्या घरातील असलेले वास्तुदोष किंवा आपल्याला असलेले दोष दूर करणं महत्त्वाचं आहे. आपल्याला जर पितृदोष असतील तर आपल्याला अनेक अडचणी येतात. कोणतंही काम केलं तरी त्याच्यामध्ये यश लाभत नाही, सतत अपयश लाभतं, अनेक अडचणी येतात, घरामध्ये कर्जबाजारीपणा वाढतो.
तुमच्या विवाहयोग्य मुलामुलींचे विवाह जुळून येत नाही. अनेक वर्ष लग्नाला उलटून गेले तरी देखील संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष यामुळे छोट्या छोट्या गोष्टींवरून घरामध्ये भांडण आणि वादविवाद होत असतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. शिवमहापुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर तुमचे सगळे जे पितृदोष असतील ते दूर होतात, तुमचे वास्तुदोष असतील ते दूर होतात. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत आहेत. बघा, अडचणी या आपल्या आयुष्यात नाहीत तर अनेक जणांच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. तुमच्या मुलांच्या आयुष्यात देखील या अडचणी येत असतात. मुलांना बरेचदा परीक्षेमध्ये यश मिळत नाही. तर बघा, या सर्वांवरती उपाय म्हणून आज मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशा वस्तू जाळायच्या आहेत, या तुम्ही अवश्य जाळा आणि हा उपाय करा. हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी करायचा आहे. दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मी आगमनाची वेळ मानली जाते, त्यामुळे आपल्याला या वेळेस उपाय करायचा आहे. प्रदोष काळामध्ये जर तुम्ही महादेवांची पूजा करणार असाल तर तुम्ही सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर बघा, आज महाशिवरात्र असल्यामुळे तुळशीसमोर देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे. 4 प्रहर काळामध्ये आज आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. कोणत्याही प्रहर काळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. जर मातीचं भांडं नसेल तर तुम्ही दिवाळीमधील मातीची पणती वापरू शकता. या उपायासाठी आपल्याला त्या दिव्यामध्ये अखंड तांदूळ पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ कुठलेही फुटलेले तुटलेले नसावेत. त्यानंतर त्यावरती 2 भीमसेन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि हे घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे आणि तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्याच्या आपल्याला डाव्या किंवा उजव्या साईडला हे मातीचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यातील कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला घराच्या आतमध्ये उंबरठ्याच्या एक आसन टाकून बसायचं आहे आणि त्याच्यानंतर तो कापूर जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत आपल्याला शिवपुराणामध्ये असलेला अत्यंत प्रभावी असा मंत्र ओम पितृदेवाय नमः असा जप करायचा आहे जोपर्यंत तो कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत. बघा, आपल्या घराच्या उंबरठ्यावरती माता लक्ष्मी ही दिवसातून 7 वेळा येत असते असे स्वतः विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे. त्याचबरोबर आपले पूर्वज देखील आपली उंबरठ्याबाहेर वाट बघत असतात. म्हणूनच महाशिवरात्रीला प्रखर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तसेच आता हे मातीचं भांडं जे आपण घेतलं होतं किंवा मातीची पंटी घेतली होती ती उंबरठ्यावर ठेवायची आहे. डाव्या साईडला तुम्ही ठेवू शकता किंवा उजव्या साईडला, आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर बघा, हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी नक्की करून बघा, त्याचे शुभ परिणाम तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. श्री स्वामी समर्थ.